गावाचं नाव कोटे मंकाळ, लक्ष्मी अर्जुन सपकाळ.
हा. हा.
झालं का?
जवळ धरा.
चंद्रभागेच्या पाण्यामध्ये राय रुक्मिण दोन धुती, राय रुक्मिण दोन धुती, देव विठ्ठलवरी बस, देव विठ्ठलवरी बस, काही दोघाच्या प्रीतीच, काही दोघाच्या प्रीतीच, चंद्रभागला येत हस, चंद्रभागला येत हस, काही विठ्ठल बोल त्याती, काही विठ्ठल बोल त्यात, चल रुक्मिणी जळणाला, चल रुक्मिणी जळणाला, चंद्रभागेच्या वळणाला, चंद्रभागेच्या वळणाला, चंद्रभागेच्या वळणाला, चंद्रभागेच्या वळणाला, काही विठ्ठल बोल त्याती, चल गवताला, चल रुक्मिणी गवताला, चल रुक्मिणी गवताला, चंद्रभागेच्या लवणाला, चंद्रभागेच्या लवणाला, चंद्रभागेच्या लवणाला, चंद्रभागेच्या लवणाला, काही रुक्मिण धुन धुती पंढरपुरामधी, काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, काही सोन्याचं बाशिंग, काही सोन्याचं बाशिंग, लगीन देवाचं लागत, लगीन देवाचं लागत, लगीन देवाचं लागत, काही पंढरपुरामधी जनाबाईची झाली चोरी, जनाबाईची झाली चोरी, जनाबाईची झाली चोरी, जनाबाईची वाकईळ विठ्ठलाच्या गौशा खाली, विठ्ठलाच्या गौशा खाली, विठ्ठलाच्या गौशा खाली, काही पंढरपुरामधी, काही पंढरपुरामधी, जनाबाईचा गेला तवा, जनाबाईचा गेला तवा, दौंडी पिटवा नाम देवा, दौंडी पिटवा नाम देवा, दौंडी पिटवा नाम देवा, दौंडी पिटवा नाम देवा, काही पंढरपुरामधी, काही पंढरपुरामधी, विठू झाला या दलायाल, विठू झाला या दलायाल, काही सोन्याच्या तागडीनं, काही सोन्याच्या तागडीनं, रुक्मिण किती गुलायाल, रुक्मिण किती गुलायाल, रुक्मिण किती गुलायाल, रुक्मिण किती गुलायाल, काही पंढरपुरा जाते, काही पंढरपुरा जाते, जाते उठत बसईत, जाते उठत बसईत. काही प्रीतीचा पांडुरंग, काही प्रीतीचा पांडुरंग, आडवालाय हसईत, आडवालाय हसईत. काही पंढरपुरा जाते, काही पंढरपुरा जाते, जाते लोळत गोळईत, जाते लोळत गोळईत. काही प्रीतीचा पांडुरंग, काही प्रीतीचा पांडुरंग, आला आडवाया खेळईत, आला आडवाया खेळईत.